awazbaglancha.
Satana शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गाच्या रखडलेल्या कामाबाबत नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली चिनार शासकीय विश्रामगृह इथं राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यकारी अभियंता शेवाळे, तहसीलदार कैलास चावडे, मुख्याधिकारी ज्योती भगत, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता कौस्तुभ पवार, पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. जिल्हाधिकारी शर्मा यांनी सटाणा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग विभाग व स्थानिक अधिकारी यांच्याकडून सध्याची सर्व परिस्थिती जाणून घेत प्रलंबित कामात येत असलेल्या अडचणींबाबत चर्चा करून प्रत्यक्ष घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी महामार्ग विभागाकडून सर्व माहिती जाणून घेत रस्त्याच्या मोजणीसाठी लागणारा वेळ, खर्च व भूसंपादन यामुळे अनेक काळ लोटला जाईल, त्यामुळे गटारीवरील अतिक्रमण काढून आता ज्या परिस्थितीत रस्ता आहे त्याप्रमाणे काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या असल्याचं तहसीलदार कैलास चावडे व कार्यकारी अभियंता शेवाळे यांनी सांगितलंय. आता अतिक्रमण काढण्यासाठी आंदोलन केलेले आंदोलनकर्ते काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.